नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत एक आगरी पद्धतीचं Kolambicha kalvan. त्यासाठी इथे मी कोळंबी निवडून घेतलेली आहे. त्याचं वरचं कवर काढून, डोकं काढून, आतला काळा धागा काढून घेतलेला आहे. तर आज आपण कोळंबी दुधी घालून करणार आहोत आणि त्यासाठी दुधीसुद्धा कापून सोलून पाण्यामध्ये ठेवून दिलेला आहे. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया. एक चमचा होईल इतकं तेल घालायचं आहे, जास्त ऑइल घालायचं नाही. एक चमचा होईल छोटा इतकं जिरं घालून घेऊया. जिरं चांगलं फुलवून द्यायचं आहे. जिरं फुललं की त्यामध्ये अर्धा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा अर्धा घ्यायचा आहे कारण कोळंबी अंगतः गोड असते आणि कांदा देखील गोड असतो. थोडासा कढीपत्ता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा गुलाबी रंगावर येईल इतका परतायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय कांदा पारदर्शक व्हायला लागलेला आहे. तेव्हा त्यामध्ये आपण आलं आणि लसणाची एक चमचा होईल इतकी पेस्ट घालूया. म्हणजे पाच सहा पाकळ्या लसूण आणि एक इंच होईल इतकं आलं घेतलेलं आहे. फोडणी बिलकुल करपून द्यायची नाही, करपली तर कालवणाची चव बदलते. तुम्हाला जर तर्रीदार हवं असेल तर तुम्ही थोडंसं तेल अजून घातलं तरीसुद्धा चालेल. लसणाची पेस्ट घातल्यामुळे लसणाची पेस्ट तळाला चिकटत आहे. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. मी इथे थोडंसं पाणी घालत आहे. पाणी घातल्याने तळाला चिकटलेलं लसूण निघून जाईल आणि फोडणी करपणार नाही. हे बघा, तळ क्लीन झालाय आणि घातलेलं पाणी सुद्धा विरून गेलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकताय फोडणीचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. तर आगरी पद्धतीचं तिखट मी दोन चमचे घालत आहे. चमच्याची साईज ही आहे. चमचा हळद, हिंग आवडत असेल तर घाला, मला खूप आवडतं म्हणून मी घालते. हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये जे प्रॉन्स आहेत ते धुवून ठेवलेले आहेत ते घालूया.
प्रॉन्स फोडणीत परतून घ्यायचे आहेत, साधारणतः एखाद मिनिटभर परतायचे आहेत. प्रॉन्स परतल्याने खूप छान अशी चव येते. एखाद मिनिटभर झालेलं आहे. आता आपण यामध्ये दुधी घालून घेऊया. दुधी घालून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे कालवण खूप छान लागतं. चवीपुरतं मीठ. तर लगेच यामध्ये आपण पाणी घालणार नाही आहोत, हे थोडंसं वाफेवर ठेवूया, कारण हे दुधी आहे, दुधीचं पाणी सुटतं, कारण दुधीमध्ये एटी पर्सेंट पाणी असतं. तर आता आपण यावर झाकण देऊया आणि एक ते दोन मिनटं त्याला हाय फ्लेमवर ठेवून देऊया. दोन मिनटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकताय मस्त पाणी सुटलेलं आहे. आम्हाला इतका रस्सा पुरेसा आहे तितकं मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जितका रस्सा हवा असेल तितकं पाणी घाला. जर तुम्हाला वाटत असेल की पाणी जास्त घातलं आहे, रस्सा आपल्याला जास्त हवा आहे, तर मिठाचं प्रमाण चेक करून पुन्हा त्यामध्ये मीठ ॲड करा. ह्या कालवणामध्ये तुम्ही ओलं नारळ असेल तर ते सुद्धा घालू शकता. मी यामध्ये सुकं नारळ घालणार आहे. एक वाटी चिंचेचा कोळ आणि सुकं नारळ लगेच घालूया, कारण हे कालवण शिजायला वेळ लागत नाहीये. आपण एखाद मिनिटभर कोळंबी परतली होती, दोन मिनिटं वाफेवर ठेवली होती, म्हणजे तीन मिनिटं झालेली आहेत आणि कोळंबी शिजायला चार ते पाच मिनिटं लागतात. आता आपण यावर झाकण देऊन पुन्हा दोन मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊया, म्हणजे कोळंबी चांगली मऊ होऊन जाईल. एखाद मिनिटभर झालेला आहे, मस्त वाफ आलेला आहे. हे बघा, कमी तेल घालून सुद्धा खूप छान अशी तरी आलेली आहे. जर तुम्हाला कमी मंडळी जर तुम्हाला कमी तेल घालून कालवणावरती तरी आणायची असेल तर कालवणात जेव्हा आपण पाणी घालतो तेव्हा ते नेहमी गरम ॲड करावं, म्हणजे तरी खूप चांगली येते. तर आता मस्तपैकी तरी आलेली आहे.
छान असं कालवण शिजलेलं आहे, कोळंबी देखील मऊ झालेली आहे आणि आपण घातलेला दुधी देखील मस्तपैकी शिजलेला आहे. आणि तुम्ही बघू शकताय दुधीचा हिरवा कलर मस्त असा मेंटेन राहिलेला आहे, खूप छान. जर तुम्हाला अजून तुम्ही जर त्याला जास्त शिजवलं तर कोळंबी खूप मऊ होऊन जाईल आणि दुधीसुद्धा विरघळेल. तर आता कालवण आपलं शिजलेलं आहे, खूप छान सुवास घरभर पसरलेला आहे. तर मी गॅस आता मंद आचेवर केलेला आहे. आता त्यामध्ये आपण थोडासा गरम मसाला घालूया, कारण कोळंबीची जी ओरिजिनल दुधी आणि कोळंबीचा जो स्वाद आहे, जो सुवास आहे, तो जर अनुभवायचा असेल तर गरम मसाला कमी घालावा. इथे मी नावापुरता गरम मसाला घालत आहे, कारण मला ओरिजिनल चव खायला आवडते आणि नक्कीच तुम्हाला देखील आवडत असेल. तर आता गरम मसाला देखील घालून झालेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर, काहींना जास्त कोथिंबीर घातलेली सुद्धा आवडत नाही, ज्यांना आवडत नसेल नाही घातली तरी सुद्धा चालेल, पण कोळंबीचा जो सुवास असतो तो कालवणामध्ये मिक्स झाल्यानंतर कालवणाला खूप छान सुवास येतो. आवडत नसेल तर नाही घा नाही घातली तरी सुद्धा चालेल, कमी घातली तरी सुद्धा चालेल. मी भरपूर सारी घातलेली आहे आणि आता मी गॅस बंद करून घेते. तर मंडळी, अशा प्रकारे आपलं कोलंबीचं कालवण तयार झालेलं आहे. दुधी घालून कोलंबीचं कालवण खूप छान कलर आलेला आहे आणि सुवास देखील खूप छान आलेला आहे, तर्री देखील मस्तपैकी आलेली आहे. तर अशा प्रकारे आपलं कोलंबीचं कालवण तयार झालेलं आहे. दुधी घालून कोलंबीचं कालवण. ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या आगरी रेसिपीमध्ये. धन्यवाद.